मित्रांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकरी हिताचा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. यावर्षी राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. अजूनही राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडत आहे. मग या वर्षीच्या या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आणि मग आता याच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकारकडून एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आता नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झालेले आहे त्यांना मदत करावी या उद्देशाने जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी सरकारकडून याआधी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये हे दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दिले जात होते. परंतु आता महाराष्ट्र राज्य शासनाने जो नवीन निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयानुसार आता मित्रांनो ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्यांना प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये इतके मिळणार असून तीन हेक्टरच्या मर्यादेत ही मदत सरकारकडून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना केली जाणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे. तरी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये इतकी मदत ही महाराष्ट्र राज्य शासनाकडून केली जाणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील information Maharashtra D G I P R यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलेली आहे, जी समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर मित्रांनो या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील शेअर करा.